नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण मस्त चमचमीत झणझणीत अशी मसाला दोडक्याची भाजी करणार आहोत. अतिशय अप्रतिम होते. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी दोडकी घेतलेली आहे. दोडकी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि याच्यावरती ज्या शिरा असतात किंवा याची जी सालं असतात ती काढून घ्यायची आहेत. शिरांची चटणी कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा मी अगोदर अपलोड केलेला आहे, नक्की तो बघा. आता याच्यावरची सगळी सालं व्यवस्थित काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामुळे दोडकी आपली लवकर शिजतात. आणि त्यानंतर मी ही इथे कापून घेतलेली आहे. या प्रकारे मध्ये 4 छेद दिलेले आहेत आणि मध्ये मसाला भरता येईल या प्रकारे मी ही दोडकी चिरून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, त्यामध्ये अर्धा वाटी मी सुकं खोबरं घातलेलं आहे, अर्धा वाटी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा आलं आणि लसूण खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे आणि भाजीला लागेल एवढं इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1.5 चमचा इथं बेडगी मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा इथं नॉर्मल आपलं तिखट घातलेलं आहे. अर्धा चमचा होईल एवढे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि एक मोठा चमचा इथे मी गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती नुकतीच मी अपलोड केलेली आहे, नक्की वॉच करा. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा गूळ घातलेला आहे आणि सगळे जिन्नस हाताने आता व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कांद्याला पाणी सुटतं त्यामुळे हा आपला मसाला जो आहे तो ओलसर असा होतो. आता हा तयार झालेला मसाला या दोडक्याच्या मध्ये भरायचा आहे आपल्याला. आपण भरली वांगी वगैरे कशी करतो त्याप्रमाणेच आता इथे भरलेली दोडक्याची भाजी करायची आहे. मस्त ही मसाला दोडक्याची भाजी होते. या प्रकारे इथे आता सगळ्या दोडक्यांमध्ये मी ही मसाला भरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा दिसतोय. असा छान असा मसाला भरून घ्यायचा. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातलेले आहे. मोहरी इथे तडतडायला लागलेली आहे आणि जिरे पण छान फुलल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर मी इथे एक पाव चमचा होईल एवढा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा यात हळद घालायची आहे. सगळी फोडणी व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी भरून ठेवलेली दोडकी आहे ती याच्यामध्ये सगळी घालायची आहेत. तुम्ही या प्रकारे दोडक्याची भाजी करून बघा, मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी होते. चपातीला भाकरीला अप्रतिम अगदी लागते. त्यानंतर आता ही फोडणीमध्ये दोडकी छान अशी परतून घ्यायची आहेत. एखाद मिनिटभर ही दोडकी मी छान ह्याच्यामध्ये परतून घेतलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता मस्त फोडणी या दोडकींना लागलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं, एक 8 ते 10 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. इथे 8 ते 10 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढतीये. तुम्ही बघू शकता मसाला इथे व्यवस्थित शिजलेला आहे, कारण बाजूने पूर्ण तेल सुटलेलं आहे.
आणि झाकण ठेवल्यामुळे वाफेचं पाणी पडतं, त्यामुळे मसाला इथे अजिबात करपत नाही आणि वाफेवरच ही भाजी आपली सगळी शिजते. आता तुम्ही बघू शकता इथे आपली दोडकी पण मऊसूत अशी शिजल्यासारखी दिसत आहेत आणि मसाला पण छान असा तयार झाला आहे, कारण बाजूने तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. तुम्हाला रस कितपत हवा आहे त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे आपण. आता मी दोडकं चेक करते, इथे मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त चमचमीत झणझणीत अशी मसाला दोडकीची भाजी तयार झालेली आहे आणि मस्त रंग पण आलेला आहे आणि वास तर इतका मस्त सुरेख सुटलेला आहे. ह्याच्यामध्ये जो मी ब्राह्मणी पद्धतीने तयार केलेला गोडा मसाला घातलेला आहे त्याच्यामुळे या भाजीची चव खूप छान येते. त्याची रेसिपी मी अपलोड केलेली, नक्की ती बघा. आपली इथे भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना दोडकी आवडत नाही ते सुद्धा आवडीने ही भाजी खातील अशी ही भाजी तयार होते. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.